श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे शनिप्रदोष. तर प्रदोष व्रताला भगवान शिव यांची पूजा आराधना केली जाते. त्याचबरोबर बघा, या श्रावण महिन्यातील शनिप्रदोषाला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रदोष व्रत हे महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिव यांना समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते, त्याला शनिप्रदोष असे म्हणतात. तर बघा, हा श्रावण महिन्यातील महिना आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये शनिप्रदोष आलेला आहे. तर या शनिप्रदोषा दिवशी काही सेवा आणि उपाय करायचे असतात. त्याचबरोबर बघा, शनिप्रदोषाचे जर व्रत केले तर भगवान शंकर तर आपल्यावर प्रसन्न होतातच, त्याचबरोबर शनी महाराजांची सुद्धा आपल्यावर कृपादृष्टी राहते आणि आपल्या सर्व समस्या दूर होतात. तर बघा, ज्यांना शनिदोष आहे, पितृदोष आहे किंवा राहू केतू यांचा त्रास होत असेल, व्यापार, उद्योगधंदा किंवा नोकरी यामध्ये त्यांना अपयश येत असेल तर अशा लोकांनी या शनिप्रदोषाचे अवश्य व्रत करावे आणि या दिवशी सेवा आणि उपाय आवर्जून कराव्यात. तर त्या कोणत्या सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शनिप्रदोष व्रत महादेव शिवशंकर आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे विशेष व्रत मानले जाते. प्रदोष व्रत प्रामुख्याने तिन्ही सांजेला म्हणजेच प्रदोष काळात केले जाते. या प्रदोष काळात शिवपूजन केले जाते आणि त्यानंतर शनिदेवांची सुद्धा पूजा आवर्जून करावी. तर बघा, शनी प्रद प्रदोषाच्या व्रताच्या दिवशी शनिदेवांचे पूजन करण्यासह शनिदेवांचे मंत्र, श्लोक, स्तोत्रे सुद्धा पठण करावेत. यामुळे आपल्याला अतिशय लाभ होतात. आणि जर तुम्हाला शक्य झाले तर शनी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवांचे दर्शन घ्यावे, त्यांना मोहरीचे तेल अर्पण करावे आणि त्याचनंतर शनिदेवांचे शनिचालिसा हे सुद्धा स्तोत्र वाचावे. यामुळे आपला सर्व शनिदोष दूर होतो. आणि त्याचबरोबर बघा, जर आपल्या पत्रिकामध्ये राहू आणि केतू आपल्याला त्रास देत असतील किंवा आपल्या कामामध्ये सतत अडचणी येत असतील आणि त्याचबरोबर बघा, जर आपल्या कुंडलीमध्ये राहू आणि केतू हे अशांत असतील तर आपले कुठलेही कार्य हे सफल होत नाही. प्रत्येक कार्यामध्ये आपल्या अडचणी येतात. म्हणूनच जर तुमच्या कुंडलीमध्ये सुद्धा राहू केतू असतील तर ते सुद्धा दूर होतील आणि शनिदोष शनिदोष आहे तो सुद्धा दूर होतो आणि शनिदेवांची आपल्यावर कृपादृष्टी राहते. तर या शनिप्रदोषाच्या दिवशी आपल्याला आवर्जून शनिदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, शनिप्रदोषाच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा केली जाते आणि या प्रदोष काळात भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, शनिप्रदोषाच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचे आहे. आपल्याला शुचिर्भूत होऊन स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर बघा, आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शिव यांना अभिषेक घालायचा आहे. आपल्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने सुद्धा आपण भगवान शिव यांना अभिषेक घालायचा आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ मिसळून अभिषेक घालायचा आहे. तर बघा, या शनिप्रदोषाच्या दिवशी भगवान शिव यांना काळे तीळ अर्पण केल्याने आणि पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ मिसळून त्यांना अभिषेक घातल्याने आपल्या नोकरीविषयी सर्व समस्या दूर होतात. आणि त्याचबरोबर बघा, उद्योगधंदा असेल किंवा तुमची त्यामध्ये प्रगती होत नसेल, नोकरी असेल तर ती टिकत नसेल, नोकरीविषयक जर अशा समस्या असतील तर या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचा हा महाउपाय करायचा आहे. भगवान शंकरांना काळे तीळ अर्पण केल्याने नोकरी, उद्योगधंदा यामध्ये आपल्याला ज्या काही अडचणी येतात त्या सर्व दूर होतात आणि आपल्याला नोकरी, व्यवसाय, उद्योगाधं उद्योगधंद्यामध्ये आपली प्रगती होते. तर बघा, श्रावण महिन्यातील प्रदोष शनिप्रदोष हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि त्याचबरोबर बघा, या शनिप्रदोषाच्या दिवशी जर आपण काही सेवा आणि उपाय केले तर नक्कीच आपल्या सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या प्रगतीमधील येणारे सर्व अडथळे दूर होतात. तसेच बघा, ज्या लोकांना साडेसाती चालू आहे अशा लोकांनी प्रदोष काळामध्ये भगवान शिव यांची पूजा आराधना करावी. महादेवांच्या शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र आणि पिंपळाची पाने अर्पण करावीत. शनिवारी हे करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतात आणि आपली साडेसातीसुद्धा दूर होते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच बघा, या दिवशी प्र शनी प्रदोषाच्या काळामध्ये भगवान शिवशंकरांची अशी पूजा केल्याने आपल्या सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या घरातील सर्व बाधा असतील किंवा ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्यासुद्धा दूर व्हायला लागतात. त्याचबरोबर बघा, जर आपल्याला पितृदोष असेल किंवा पितृदोषाच्या त्रासामुळे जर आपल्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील, कटकटी होत असतील, घरातील व्यक्तींच्या कुठल्याही प्रकारचे काम होत नसेल, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, तर अशा प्रकारे जर काही समस्या असतील तर आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा करायची असते. तर बघा, शनिप्रदोषाच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सुद्धा आपले पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि त्याचबरोबर आपला पितृदोषसुद्धा कमी व्हायला लागतो. तर बघा, शनिप्रदोष हा अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे. तर या प्रदोष काळात आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाची सेवासुद्धा करायची आहे. तर बघा, आपली भगवान शिवशंकरांची पूजा झाल्यानंतर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. तर बघा, पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते पाणी आपल्याला पिंपळाला व्हायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला एक दिवासुद्धा लावायचा आहे. तर दिवा लावत असताना आपल्याला त्या दिव्यामध्ये थोडेसे मोहरीचे तेल टाकायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला तो दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या पितरांना सद्गती मिळावी, त्यांना मोक्षाची प्राप्ती व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला पिंपळाच्या झाडाला सात फेऱ्या मारायच्या आहेत आणि फेऱ्या मारत असताना आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. यामुळे आपले पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्यावरील जो पितृदोष आहे तो सुद्धा दूर होतो. तर बघा, अशा प्रकारे उद्या शनी प्रदोषाचे हे व्रत आपल्याला करायचे आहे आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर व्हाव्यात. शनिदोष असेल, पितृदोष असेल, राहू केतू जर अशांती असतील किंवा आपल्या नोकरी, व्यवसाय, उद्योग धंद्यामध्ये जर प्रगती आपली होत नसेल तर अशा प्रकारे जर तुमच्या काही अडचणी असतील तर उद्या आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.